क्षण देणे हे सत्ताधारी पक्षाचं कर्तव्य आहे त्यांना आश्वासन दिलंय शशिकांत शिंदे शेतकरी कर्जमाफी पासून आमचे सरकार बाजूला गेलेलं नाही योग्य वेळ आल्यानंतर आम्ही शेतकरी कर्जमाफी देऊ असे विधान राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवारांनी श्रीगोंदा येथे शेतकरी मेळाव्यात बोलताना केलं होतं यावर बोलताना राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांनी जोरदार टोला लगावला आहे हे सरकारच कर्जबाजारी झालेलं आहे सरकारलाच कर्ज देण्याची वेळ आली आहे मात्र आम्ही येत्या चौदा आणि पंधरा तारखेला नाशिक येथे एक शिबिर घेतला आहे त्यात शेतकरी आणि प्रश्नांवर विचार विनिमय करणार आहोत आणि शरद पवार यांच्या उपस्थितीत शेतकरी एल्गार करणार आहोत असं शिंदे म्हणाले मराठा आरक्षणाबाबत शरद पवार यांनी आपली भूमिका स्पष्ट करावी राष्ट्रवादी पक्षाची नेमकी काय भूमिका आहे ती स्पष्ट करावी असं सत्ताधाऱ्यांकडून बोललं जात यावरून राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांनी राज्य राज्य आणि केंद्र सरकारवर निशाणा साधला आहे आरक्षण देणे हे सत्ताधारी पक्षाचं कर्तव्य आहे आश्वासन त्यांनी दिलं होतं असं शिंदे यांनी म्हटलंय सत्ता मिळवण्यासाठी आम्ही आरक्षण लागू करू असं आश्वासन त्यांनी दिलं होतं आता तुम्हाला द्यायला कुणी अडवलं असा सवाल त्यांनी केलाय सोबतच राज्यात आणि केंद्रात तुमचं बहुमत आहे आणि आर आरक्षणाचा कोठा वाडून देता तो का का तुम्ही आश्वासनाची पूर्तता करता येते हे पहावं असं शशिकांत शिंदे यांनी म्हटलं आहे शरद पवारांनी भूमिका स्पष्ट करण्यापेक्षा तुम्ही तुमचं बघा असा टोला त्यांनी लगावला आहे राष्ट्रवादीचीच काय तर संपूर्ण राज्याची पहिल्यापासून आरक्षण देण्यासंदर्भात भूमिका असल्याचे शिंदे यांनी म्हटलं आहे येऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत अहिल्यानगर शहरात शहर विकास आघाडी करण्याची मागणी स्थानिक नेत्यांकडून होत असल्याचे राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे खासदार निलेश लंके यांनी म्हटले होते त्यावर बोलताना शशिकांत शिंदे यांनी म्हटलंय की याबाबत जिल्हाध्यक्षांना मी स्पष्टपणे सूचना दिल्या आहेत की सुरुवातीला मविया म्हणूनच चर्चा सुरू करायची मात्र नंतर स्थानिक नेत्यांनी बैठक घेऊन ठरवायचे आहे की स्थानिक परिस्थिती काय आहे असं शिंदे म्हणाले या संदर्भामध्ये राज्याचा अध्यक्ष झाल्यापासून मी स्पष्ट शब्दात आमच्या अध्यक्षांना सांगितलेलं आहे की पहिल्या प्रथम महाविकास आघाडीच्या माध्यमातून चर्चा सुरू करायच्या येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था असतील महानगरपालिका नगरपालिका असतील त्याच्यामध्ये मग स्थानिक लोकांना दिलेला आहे साहेब असतील किंवा आमच्या अध्यक्ष वगैरे सगळ्यांनी बैठका घेऊन इथल्या नेत्यांनी बैठक घेऊन शहर विकास आघाडी करायची का काय कारण प्रश्न बरेच आहेत दहा वर्षांच्या हातामध्ये सत्ता मिळाल्यानंतर सुद्धा प्रश्न सुटलेला नाही ही वस्तुस्थिती आहे पाण्याच्या पातळीचा विषय असेल बाकीचे सगळे विषय आहे या संदर्भातल्या प्रश्नाला न्याय देण्यासाठी आता काय झालंय निवडणुकीचे सिस्टम बदललेली आहे आम्ही कसे निवडून येऊ शकतो या भ्रमामध्ये सत्ताधारी असल्यामुळे पुढापोडीचा आणि सत्तेचा उपयोग केल्यामुळे त्यांना नागरिकांची आणि जनतेची चिंता नाही आमचं आता जनतेला ते पटवून देऊन जसं राहुल गांधीने आता बिहारमध्ये सुरू केलेला आहे तसं हळूहळू देशामध्ये अशा प्रकारची क्रांती तयार करण्याचा प्रयत्न आम्ही शंभर टक्के करणार नाही असं आहे की मी कालही बोललो या की ह्याच्यामध्ये सत्ताधारी पक्षाचे कर्तव्य आहे आश्वासन काय शरद पवार साहेबांनी दिले नाहीत आश्वासन त्यांच्या असलेल्या नवी मुंबईच्या आंदोलनामध्ये एकनाथ शिंदे साहेबांनी आणि त्यांच्या महायुतीने दिलेले आहे आपण मागची सत्ता मिळवण्यासाठी सध्याचे मुख्यमंत्री असतील संबंधित असलेले त्यावेळेचे आता त्यावेळेचे मुख्यमंत्री असतील सगळ्यांनी अशा प्रकारचे आश्वासन दिले की आम्ही आरक्षण लगेच लागू करू राज्याच्या हातात आहे आता तुम्हाला द्यायला कोणी अडवलं नाही विधीमंडळातल्या सगळ्या आमदारांनी त्या आरक्षणाला पाठिंबा दिला राज्य तुमचं आहे बहुमत आहे आणि तशा प्रकारे केंद्रामध्ये सुद्धा तुमचं बहुमत आहे एखाद्या आरक्षणाचा कोटा वाढवून देता येतो का आणि त्याचबरोबर तुम्ही दिलेल्या आश्वासनाची पूर्तता करता येते का आता कसं आहे काय राजकारणामध्ये नाव घ्यायचं मग शरद पवारांनी भूमिका स्पष्ट करावी तुम्ही तुमचं बघा ना आम्हाला जेव्हा आम्हाला आमच्याकडे जबाबदारी असं शरद पवारांचा इथं विशेष काय तुम्हाला कळत नाही राष्ट्रवादीची भूमिका आरक्षण देण्याच्या संदर्भामध्ये पहिल्यापासून राष्ट्रवादीची नाही महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांची भूमिका आहे आरक्षण देण्याबद्दल कुठल्याही प्रकारचं दुमत नाही पूर्वीसारखा मराठा हा आता एवढा मोठा राहिलेला नाही विभाजन झालं अल्पभूधारक झालेला आहे या मराठ्याला आरक्षण मिळावं आणि त्यांचं नोकरीमध्ये मिळावं अशा प्रकारची शिक्षणामध्ये मिळावी एवढीच मागणी आहे आम्ही येत्या चौदा पंधरा तारखेला शिबिर घेतलेलं आहे चौदा तारखेला माझ्या माहितीप्रमाणे आमचं दोन दिवसाचा शिबिर आता दुसऱ्या वर्षी सांगता समावाचे आम्ही नाशिकला जो शेतकऱ्यांचं तिथे पाऊस प्रचंड झाला कांद्याचा प्रश्न आहे द्राक्षाचा प्रश्न आहे आम्ही भावाचा प्रश्न आहे किंवा नाशिकचाच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये अवकाळी झालेली आहे अतिवृष्टी झालेली आहे आणि ओला दुष्काळ जाहीर करावा अशा प्रकारची आमची मागणी सातत्याने सभागृहात आम्ही मांडली सरकार द्यायला तयार नाही आहे परंतु आम्ही सुद्धा ठरवलेलं आहे की एक दिवसाचा शिबिर आणि दुसऱ्या दिवशी सांगता पवार साहेबांच्या आणि राज्याच्या सर्व प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीमध्ये महाराष्ट्रामधला प्रचंड अशा प्रकारचा शेतकऱ्यांचा प्रक्षोभ आम्ही नाशिकमध्ये तो अलगार करणार आहोत संपूर्ण कर्जमाफी द्यावी अशा प्रकारचा आणि वेगवेगळे प्रश्न घेऊन जे प्रश्न या ठिकाणी सामान्य शेतकरी माध्यमातून करतायत सरकारच्या विरोधात त्याला वाचा फोडण्याचं काम आम्ही त्या दिवशी करणार आहोत वेळ आल्यावर निवडणुकीच्या वेळा येते असं आहे सरकारच कर्ज बाजारीमध्ये आहे त्यांनाच कर्ज द्यायची गरज आलेली आहे वेळ कधी येईल मला माहित नाही पण आम्ही ती वेळ आणण्याला भाग पडू अशा प्रकारचं काम करू अधिक माहितीसाठी स्टार इंडिया वन न्यूज पाहत रहा चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा